नाशिक रोड येथील बिटको पॉइंट ते जेल रोडचा मुख्य रस्ता प्रभाग एकोणवीस गंधर्व जेल रोड प्रभाग सद्गुरु नगर भालेराव मळा व इतर ठिकाणी पावसामुळे उखडला गेलेला रस्त्यावर खडी झालेली आहे खड्डे निर्माण झाले याचा निषेध म्हणून मनसेच्या वतीने महापालिकेच्या द्वारावर रस्त्यावरची खडी ओतून आंदोलन करण्यात आले यावेळी मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित विभाग अध्यक्ष साहेबराव खरजूर पूर्व निरीक्षक प्रमोद साखरे शहर उपाध्यक्ष विनायक पगारे प्रदेश कार्यकारिणी सदस्य मनविसे शशील चौधरी व बाजीराव मते जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुणे महिला शहर अध्यक्ष भानुमती अहिरे महिला विभाग अध्यक्ष मीरा आवारे विजय बोराडे यावेळी नाशिक रोड विभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले निवेदनानुसार नाशिक रोड येथील बिटको पॉइंट ते जेल रोडचा मुख्य रस्ता तसेच प्रभाग सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस एक बावीस प्रभागातील परिसर जय भवानी रोड सिन्नर फाटा मोटवाणी रोड गंधर्व नगरी विहित गाव जेल रोड व प्रभाग वीस मध्ये सद्गुरुनगर भालेराव मळा जगताप मळा व इतर ठिकाणी एम जी एन एल कंपनीची गॅस पाईपलाईन टाकण्याच्या कामासाठी कॉलनी रस्ता खोदण्यात आला होता व काम झाल्यानंतर ठेकेदारांनी वरच्यावर मुरूम टाकून रस्ता व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला मनसेने यावर आवाज उठवल्यानंतर महापालिकेने ठेकेदाराद्वारे रस्त्याचे डांबरीकरण केले त्यामुळे कॉलनी मधील रस्त्यांची लेवल बिघडली व रस्त्यांचे आकार बिघडले त्यामुळे पावसाचे पाणी रस्त्यावरती साठत आहे व वर रस्त्यावरती येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास होत आहे नाशिकमध्ये दोन ते तीन दिवसापासून पावसाची संततधार चालू आहे पावसामुळे रस्ते उखडले गेले आहेत व रस्त्यावरती खडीच खडी आहे व खड्डे आहेत नागरिक या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रस्त झाले आहेत गेल्या ते पाच महिने बिटको पॉइंट ते जेल रोड भुयारी पाईपलाईन चे रस्त्यावरती फक्त मुरुम माती टाकून खोदलेले खड्डे बुजवलेले आहेत येथे देखील रस्त्यावरची खडीच खडी आहेत मनसेची मागणी आहे की बिटको पॉईंट ते जेल रोड मुख्य रस्ता तसेच प्रभाग क्रमांक सतरा अठरा एकोणास वीस एकवीस बावीस मधील कॉलनी नवीन डांबरीकरण करून रस्ते लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावे अन्यथा नागरिकांसह मनसेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी दिला गेल्या सहा महिन्यापासून हे जे गॅस पाईपलाईनचं काम चालू आहे भुहेरी पाईपलाईनच म्हणजे पाण्याच्या पाईपलाईनचं काम चालू आहे आणि महानगरपालिकेने हे जे रस्ते खोदण्याचं जे गाड घातलेलं आहे रस्ते खोदल्यामुळे ते रस्ते खोदून बुजवले पण ते वरच्यावर बुजवले मुरूम टाकून खडी टाकून वरच्यावर खडी टाकून रस्ते बुजवले पण आता चार पाच दिवस झाले पाऊस चालू आहे संतधार चालू आहे नाशिकमध्ये आणि त्यामुळे ते रस्ते पुन्हा उ पुन्हा उखडले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये खड्डे निर्माण झालेले आहे ऑल ओवर सगळे नाशिक नाशिक रोडच्या साई प्रवाहामध्ये हा प्रॉब्लेम आहे नाशिक रोड म्हणजे बिटको पॉईंट ते जेल रोड हा रस्ताही दुरावस्थेमध्ये आहे त्याचंही काम करून त्यांनी अर्धवट काम सोडलेलं आहे वरच्यावर माती टाकून गुरुम टाकून ते काम केलेलं आहे म्हणून त्याचा निषेध म्हणून आज आम्ही रस्त्यावरची खडी आज ना नाशिक महानगरपालिकेच्या द्वारावर ओतलेली आहे आणि यांना धमकीवाचा इशारा आहे की जर यांनी आठ दिवसामध्ये हे खड्डे बुजवले नाही रस्ते व्यवस्थित केले नाही कॉलनीचे रस्ते खराब आहेत ते जर व्यवस्थित केले नाही आणि अजून काही प्रश्न आहेत ते जर सोडवले नाही तर आम्ही याहून तीव्र स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उभारण्यात येईल नाशिकोड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विभागीय अधिकाऱ्यांना नाशिकोडमध्ये अनेक ठिकाणी रस्ते गॅस पाईपलाईनसाठी खोदलेले असताना त्याच्यावर वरचीवर आगडुजी करत आहे गेल्या चार आठ दिवसापासून जो पाऊस चालू आहे त्या पावसामुळे पुन्हा परत ते खड्डे मोठे मोठे खड्डे पडलेले व अनेक ठिकाणी खोदकाम चालू आहे पावसाळा चालू असताना बी खोदकाम करताय आहे तर याला परवानगी कोण देत आहे तर आम्ही ह्याबद्दल आज विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे हे खड्डे ताबडतोब चांगल्या रीतीने बुजवावे अन्यथा आम्ही मोठं आंदोलन उभं करू असा इशारा देत आहे जय हिंद जय महाराष्ट्र